नमस्कार, आपण पाहतात H K production YouTube channel. झाडीपट्टीतील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच गाणे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या HK_Production या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.
बार इथं पण बार. चल ठीक आहे, बसून पिऊ. आणि काय रे राजू राधिका, कसल्या गप्पा गोष्टी चालू आहेत तुमच्या?
गप्पा नाही मोरू, आता आपला राजू आपला मालक होणार आहे.
मालक म्हणजे मी काय समजलो नाही.
म्हणजे आपल्या राजूचं लग्न मयुरी मॅडम सोबत होणार आहे.
तू दारू बिरू ढोसून आलीस की काय? बेवडे काय ते बाई बोल रे.
ते माझं काम नाही, ते तुझं काम आहे तुझं. म्हणून राजूलाही बिघडवलाय. बघ ना बघ कशी सडल्यासारखी वास येते बेवड्याची.
सडल्यासारखी वास येते म्हणजे तू माझी वास घेतेस? मागल्या जन्मी का कुत्री होतीस का वासाडे?
तू तू वासाड्या.
अ खूप जास्त बोललीस तू. तुझे काम झाले ना?
हे काय काम आहे?
काम नाही तर घरी जा ना.
मालक आहे तुझे.
अरे चल हट, मालकाला कोण घाबरतो? अरे मी आहे ना मोरेश्वर चारुदत्त चाटे, कंसात मोचा चाटे.
वा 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 वा, असं खूप भाव करतोस ना, सरळ उभं राहिलं राहिलं.
अरे व्यवस्थित उभी राही ना, हालू नको. अरे किती हालून आली, अशी हालणारी बाई इथे ना पाहिजे. चल घरी जा, चल घरी जा.
ठीक आहे, जा म्हणतेस तर जाते, मला काय आहे.
तुला काय आहे? एवढ्या दिवसाचा बघतो आहे तुला काही लाज शरम? अगं कळत नाही का, दोन विद्वान माणसे बोलत असताना मधात बैलाने बोलू नये, महिलाने बोलू नये. काय महिलुसकी आहे की नाही?
काय मैलूस की नाही मोरू भाऊ, माणूस की. <laughs> नवीनच शब्द आहे बाप तुमचा, मैलूस की. म्हणजे महिलाला मैलूस की आणि माणसाला माणूस की. वा, काय संशोधन.
बस, पण चांगला पाहिजे होता. मी गंमत केली, मी हिला घाबरवत होतो, पळाली की नाही घाबरून. अरे अजून ढम्म इथेच उभी आहे. कशी कशी बघ, हा बघ कशी हवा भरली, कशी बघते माझ्याकडे. बेल ढोकरी
काय म्हणालास एकदा म्हण.
नाव आवडलं वाटते हिला, म्हण म्हण बेल ढोकरी, तू बेल ढोकरी.
मी बेलोकरी, मी बेलोकरी.
हो तू.
वारे वारल्या.
त्याला चप्पल घेवाची अवकात नाही, बुटावर लात म्हणते हराम. अरे माझी तंगडी घेवली, माझी तंगडी, माझी तंगडी घेवली.
राजू, मला एक समजलं नाही यार, तुझे लग्न आणि मयुरी मॅडम सोबत
जी मलाही काही समजत नाही मोरू भाऊ.
साहेबांनी म्हटलं का?
हो, साहेबांनीच म्हटलं.
अरे वा, मग विचार कसला करतोस? अरे माझ्याकडून तुला कांगरू कांगऱ्या कांगर का काळ्या चुलीत लोशन.
हा?
चला, आपलं मराठीच बरोबर आहे. माझ्याकडून तुला अभिनंदन अभिनंदन आणि सालामी नंदन. चला, अशा मंगल प्रसंगी आपल्याला दारू पिण्यासारखे पवित्र काम केले पाहिजे, त्याशिवाय माणसाला मोक्ष नाही.
काय आहे हे? काय
मोक्षाचे दरवाजे आहेत ते.
बंद करा, आतमध्ये ठेवाय. काय कुणाला माहित झालं तर?
कशाला? अरे कुणाच्या बापाच्या कमाईची पितो का? आपण आपलं कमाईची पितो.
अरे साहेबांना माहित झालं तर?
अरे साहेबाला कोण घाबरतो? अरे मी आहे ना मोरेश्वर चारुदत्त चाटे, कंसात मोचा चाटे.
हो, ते सगळे ठीक आहे, पण आपण बाहेर जाऊन पिऊ ना. तुम्ही कशाला चिंता करता?
का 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 का
नाहीतरी आपण नेहमी बाहेर जाऊन मनसोक्त पितोच ना.
आज हवा पाला इथे पिऊ, तू घाबरू नको, तुला वेडा आहेस तू.
नाही नाही नाही, वेळ लागला का तुम्हाला? साहेबांना माहित होईल विनाकारण काय.
अरे मी दरवाजा बंद करतो, तू पाण्यात जा, तू पाण्यात तू जा, तू पाणी तू पाण्यात तू पाण्यात
जा बंद करा, जा पटकन जा. मी आता इथे काय करताय मोरू भाऊ?
धुतो. अरे बसलो म्हणजे सगळं धुवायचं सुचतं मला. अरे भारत स्वच्छता अभियान आहे, प्रधानमंत्री रागावतील तुझ्यावर. गाढवा, दरवाजा. माणसाने कधी कमी दारू पिऊ नये, जास्त प्या, कारण जास्त दारू पिल्याने माणूस हळूहळू मरतो, पटकन मरत नाही. आणि आपल्याला खूप जगायचे आहे माझ्या बेवळ्या मित्रांनो.
बसा बसा मोरू भाऊ, बसा. द्या
ओम भगभुगे भगनी भागोदरी भगमाशे येऊन फट स्वाहा. राजू दारू दारू.
जे द्या द्या द्या.
अरे खाली कशाला बसला, इथे बसवान. अरे ए बाबा, अरे या घरचा होणारा जावई आहे, भावी मालक आहे, इथे बस. उठ.
नाही नाही, मला काय लाजवता का मोरू भाऊ?
अरे तू मला लाजवतोस. अरे आज मी तुला इज्जत देतो, उद्या तू मला इज्जत दे. मग उठ उठ, उभा उभा उभा.
तुम्ही बस, तुम्ही बसा.
अरे उठ रे बाबा, अरे होणारा मालक आहे, इथे बस, उठ उठ. हा बापू, मालक झाल्यावर माझा पगार वाढवजो.
काय हो काय मोरू भाऊ, कशाला पिता एवढी?
अरे काय यार, पगाराची गोष्ट काढली, हात सोडलास माझा तू. बस बस बस, आज आपण मिळून मिळून दारू पिऊया. कुणीतरी थोर संतांनी म्हटलं आहे, एकमेका सहाय्य करू अवघे होऊ भिकारी.
काय
असं मीच म्हटलंय. पण संतांच्या नाव घेतल्याशिवाय वजन पडत नाही ना, म्हणून.
घ्या बस, एवढ्याच वजनाची प्या.
हा? एवढीच का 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 बरं इतकं मला मला चढली
खूप पिऊन आलात आधीच तुम्ही, खूप चढली आहे तुम्हाला. आला तेव्हापासून नको ते बरडतात. भानावर तरी आहात का मोरू भाऊ तुम्ही?
मी भाणार ना.
काहीतरी
अरे राजू, मी किती दारू प्यालो ना, दारू मला चढत नाही, मी दारूला चढतो. अरे किती प्यालो ना, या कानाची खबर त्या कानाला होत नाही, कारण मला कधीच दारू चढत नाही ना.
नाही. हे घ्या दिव्याजल.
हा. अरे वा, काय दृष्टी आहे. हा. ए चिकना, आगे चकना, चकने चकने पे लिखा है भोकने का नाम.
हम्म
अर्थ काही लागो, यमक महत्वाचा आहे.
घ्या घ्या, हे घ्या घ्या शील, हे घ्या शील. फोड फोडता शील, शील फोडता.
फोडल्यावर का फोडायचे आहे? हा, काय फोडून झालं.
घ्या चला घ्या पटकन. अरे हळू मोरू भाऊ काय
अरे काय यार, महागाची दारू तू. अरे दारूला काय प्रतिष्ठा आहे की नाही?
शी घाणेरडे जात तुम्ही.
मी मी राहणार. अगं तुला घालतो बाई, तू कशाला नाराज होतेस? माझ्याजवळ भेदभाव नाही. हं? संत सावून गेले, भेटा भेट हं.
मोरू भाऊ बस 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 बस. आधी आधी तेवढीच प्या.
अरे काय मी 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 भाणार
अरे खूप पिऊन आलात मोरू भाऊ, काय भानावर तरी आहात का? मग खूप जास्त झाल्यानंतर उलट पालट बोलता, नाहीतर काय, नाहीतर काय भानावर तरी राहत आहे का?
मी मी काय उलटे पालटे बोलतो?
काय बोलत आहोत काय नाही याचं काय तुम्हाला भान राहत नाही.
मी भाणार ना, मी भाणार ना.
आधी एक खूप चढ चढली आहे तुम्हाला.
तुला बघायचं मी किती भाणार आहे?
हा हा भाऊ भाऊ किती भानावर राहत
सांग बरं मी कोण आहे? मी कोण? मग सांग कोण मी आहे?
तुम्ही? मोरू भाऊ.
गलत, मॅनेजर आहे. तू कोण आहेस?
राजू त्या घरचा नोकर.
फिर गलत. अरे ह्या घरचा होणारा जावया जावया आहे की नाही?
हो भानावर हो.
मग अरे मी किती भानात आहे हे मी तुला प्राती करून दाखवतो.
हा
पतली करून. कठीण शब्द आहे, तुला येणार नाही बाळा. हे हे बघ, मी मी बॉटल घेतली. हा म्हणजे ग्लासामध्ये दारू ओतली, पाणी घातलं.
बस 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 बस.
मी मॅनेजर आहे, तू होणारा जावई आहेस. आपण आदिनाथ भावेच्या घरी आहोत, दरवाजा बंद आहे.
हम्म
मी स्वतः इकडे तिकडे बघितलं आणि दारू प्यालो, पण या कानाची त्या कानाला खबर नाही, कारण मला कधी दारू चढत नाही.
आता चढली मोरू भाऊ, चढली चढली.
नाही रे राजा, नाही चढली. हे हे बघ, मी ग्लासात दारू ओतली, पाणी घातलं.
बस बस बस. काय काय खरं नाही.
मी मॅनेजर आहे, तू जावई आहे, आपण दरवाजाच्या घरी आहोत.
हं?
आदिनाथ बंद आहे. इकडे तिकडे बघितलं आणि मी दारू प्यालो, पण या कानाची त्या कानाला खबर नाही, कारण मला कधी दारू चढत नाही.
इकडे आहे कान.
मला चढली ना.
आता चढली म्हणून
नाही रे बाबा, हे बघ मी सोफ्यावर व्यवस्थित बसतो आता. नाही बघ, मी मी बॉटल घेतली, पाण्यात ग्लास ओतला, मी जावई आहे, तू मॅनेजर आहे, आपण दरवाजात बंद आहोत. आदिनाथ इकडे तिकडे बघत आहे, आपण दारूच्या घरात आहोत आणि मी घर पिले, पण या घराची त्या घराला खबर नाही, कारण मला कधीच दारू चढत नाही.
आता चढली म्हणून भाऊ
हे बघ, मी मॅनेजर घेतला, त्या जावई ओतला, मी दारू आहे, तू पाणी आहेस. ना तिकडे तिकडे बघत आहे, पण या कानाची त्या दारूला खबर नाही, कारण मला कधी दारू.
चढत नाही, कधी दारू चढत नाही. मोरभाऊ, ए मोरभाऊ उठा, मोरभाऊ उठा. मोरभाऊ सामानाची आवरावर करायची आहे. साहेब येतील, तुमचा कंसातला मोचा चाटे चाटून टाकेल. उठा मोरभाऊ. ए मोरभाऊ, काय चढ चढली तरी चढत नाही, चढत समजा तुमच्यात पीठ. ए मोरभाऊ, बाबा उठा. ए बाबा उठा. ए बाबा.